नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज सकाळचं आठ वाजलेलं आहेत. तर आता मी पोचलो शेतामध्ये, व्लॉग चालू करतो शेतामधूनच डायरेक्ट. आणि आज तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल पंप घेऊन चाललो आहे मी, ते फवारणी करणार आहे. आणि दाखवतो तुम्हाला फवारणी कसं करतो, काय करतो. आणि जी लास्टची एक सरी राहिली होती त्या सरीसाठी आम्ही रोप आणलेलं आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. दाखवतो तुम्हाला आता आम्ही रोप कसं लावणार आहे, औषध फवारणी कसं करणार आहे. तर असंच कंटिन्यू व्लॉग बघत राहा. मित्रांनो, मी आता पोहोचलो आहे आमच्या शेतामध्ये आणि शेताला पाणी चालू करणार आहे. आणि हे बघू शकता इथं मागं आमच्या इथं पाण्याचं जे नळ आहे ते इथं आहे. आणि आता पप्पा गेलेत मोटर चालू करायला, मी थोडंसं पाणी जाण्यासाठी रस्ता करत होतो. हे बघा, हे रस्ता करत होतो असं. इथून आता खाली जाणार आहे पाणी, असंच खाली. जे आम्ही लावण केलं तर त्याला आम्ही तीन दिवस झाला आता लावण करून, आणि तीन दिवसापासून आम्ही पाणी पाजवलं नव्हतं. आता पाणी चालू करणार आहे. तर चला आता पाणी चालू करतो. म्हणजे पप्पा गेले तिथं चालू करायला, मी इथं थांबलो आहे. आता थोड्याच वेळात पाणी चालू होईल, मग त्यानंतर आम्ही पाणी पाजून ते रोप लावून मग औषध फवारणीला चालू करणार आहे. थांबा, आता पाणी चालू होते. मित्रांनो बघू शकता पाणी आता चालू झालेलं आहे. आणि आज असंच आता मी वाट करत पुढे जाणार आहे. हे बघा, इथं पाणी असं इकडं चाललेलं आहे, इकडं जाऊ देत जायचं नाही आहे. आणि आताच आम्हाला पुढे न्यायचं आहे पाणी आता, तर मी असंच पाणी पुढे नेतो आता याला. मित्रांनो, पाणी आता पोचलेलं आहे पलीकडल्या शेतात. आम्ही ज्या शेतात लावण केलं त्या शेतात पाणी पोचलेलं आहे. दाखवतो तुम्हाला आता आम्ही अशा प्रकारे पाणी नेतोय. इथून पाणी गेलेलं आहे त्या पलीकडल्या शेतात, तिथं तिथं लावण केलं तिथं पाणी पोचलेलं आहे. आता सुरुवात करूया आम्ही पाणी पाजवायला. पाणी पाजवायचं नाही असतं, म्हणजे शरीराला लावून द्यायचं असते, तिथे आपोआप जात असतं. दाखवतो तुम्हाला आता कसं चाललंय पाणी.
बापू किसान है, सब ते अलग छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गाँव वाले छोरे दी खुद दी पहचान है। खेतों में जाके देख हरियाली मेरे गाँव की, तो भाएगी ना हवा तुझे कहीं और बाहर की। शहर से अच्छी मेरे गाँव दी गली है मेरे गाँव।
मित्रांनो, लावण केलेल्या शेतात पाणी पोचलेलं आहे आणि आता एक सरी पूर्ण गेलेली आहे इथून तिथपर्यंत. आणि इकडं रोप पण लावायला सुरुवात झालेला आहे. मित्रांनो, फायनली आमचं रोप लावून झालेलं आहे. अजून एक मजेची गोष्ट अशी म्हणजे रोपसुद्धा आम्हाला कमी पडलेले आहे. आणि आता परत आम्हाला परत त्या शेतात जाऊन ऊस आणायला लागणार आहे, दोन दोन ऊस आणून आता पूर्ण करावं लागणार आहे. बघूया आता पहिल्यांदा आम्ही पाणी पाजवतो, मग नंतर ऊस आणायला जाणार आहे.
मित्रांनो, जे ऊस कमी पडलं होतं ते ऊस आणण्यासाठी पप्पा चाललेत, पप्पा पलीकडल्या शेतात चाललेत. मी इथं पाणी बघण्यासाठी थांबलोय. पप्पा आता पलीकडल्या शेतात जाऊन ते जे जेवढे ऊस कमी पडलेत का दोन तीन तेवढे ऊस घेऊन येणार आहेत. आणि तोपर्यंत मी पाणी चालू आहे त्यावर पाणी बघण्या बघण्यासाठी मला इथं पप्पाने सोडून गेलेत, तर पाणी बघतोय. नंतर त्या दोन ऊस आणल्यानंतर तेवढं साईडला जे राहिले तेवढं कंप्लीट करणार, म्हणजे आमचं लावून कंप्लीट होते. मग त्यानंतर आम्ही पाणी सोडणार आहे पूर्ण. मग ते सगळं झाल्यानंतर मग औषध फवारणी करणार आहे. कंटिन्यू बघत राहा व्लॉग. कमेंट करा कसे लागतं वाटतं तुम्हाला व्लॉग, आणि नक्की कमेंट करून सांगा की कसे बनतात, कसे चालू आहे, कसं मी अजून काय प्रोग्रेस केलं पाहिजे माझ्या व्लॉगमध्ये, म्हणजे मला कळन की तुम्ही कमेंट करून नक्की कळवा मला. मित्रांनो, आता आमचं पाणी पण कडेला पोचलेलं आहे या कडेच्या सरीमधलं. आणि इकडे बघू शकता पप्पा पण आलेले आहेत पलीकडल्या शेतामधून ऊस घेऊन. हे बघा पप्पा आलेत ऊस घेऊन. तेवढं ऊस आम्ही इथं लावणार आहे आता. हे इथं जेवढं कमी पडले आपल्याला रोप पण कमी पडलं होतं आणि ऊस काल परवाशी दाखवलं तुम्हाला ऊस कमी पडलं होतं, आज रोप पण कमी पडलेले. आता परत आम्ही ऊस घेऊन आलो आहे. चला आता इथं आपण ऊस लावतो, मग नंतर न चालू करतो पुढचा व्लॉग. कंटिन्यू करा तसंच दाखवतो तुम्हाला. आता जे ऊस आणलेले ते पण लावायचं प्रोसिजर दाखवतो तुम्हाला कसं लावणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आता हे ऊस ठेवून आम्ही पाण्यात झाकतोय. हे बघा
बापू किसान है सब ते अलग, छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गाँव वाले छोरे दी खुद दी पहचान है। खेतों में जा
मित्रांनो, आता एक सरी कंप्लीट झालेली आहे पाणी पाजून. आता दुसऱ्या सरीला मी फिरवणार आहे पाणी, जे त्या कडेचं साईड आहे त्या साईडला आता पाणी पाजवणार आहे आम्ही आता. मित्रांनो, आता औषध फवारणीसाठी मी घागर भरून घेतलेले आहे. आता औषध फवारणी करणार आहे.
बापू किसान है सब ते अलग, छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गाँव वाले छोरे
मित्रांनो, आता आम्ही तणनाशकचं औषध तयार करतोय. हे तणनाशक आहे, फवारणी तणनाशक करणार आहे आम्ही आता. हे जे औषध आहे याचे तीन टप्पे टाकले, हे चौथं पण टाकलेलं आहे मित्रांनो मी आता. आणि याच्यात मीठ पण टाकलेलं आहे मी, मीठ.
खुद दी पहचान है। खेतों में जाके देख हरियाली मेरे गांव की, तो भाएगी ना हवा तुझे कहीं और बाहर की। शहर से
आमचं औषध तयार करून झालेलं आहे. आता मी पंप घेतो.
बापू किसान है सब ते अलग, छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गाँव वाले छोरे दी खुद दी पहचान है। खेतों में जाके देख हरियाली मेरे गांव की, तो भाएगी ना हवा तुझे कहीं और बाहर की। शहर से अच्छी मेरे गांव दी गली है, मेरे गांव दी गली विच बसते बजरंग बली है, बजरंग बजरंग बली है।
मित्रांनो, आता आम्ही औषध तयार केलेलं आहे परत एकदा. आणि याच्यामध्ये पाणी दीड घागर पाणी मारतोय, या घागरीनं दीड घागर पाणी मारतोय. आता एक मी घातलेलं आहे, तर आता दुसरं आणायला चाललो मी परत.
मित्रांनो तयार झालेले औषध परत एकदा. मित्रांनो औषध चांगलं असं मिक्स होण्यासाठी हे असे पंप हलवायला लागते. हे बघा, हे असं म्हणजे चांगलं औषध मिक्स होते.
बाबू किसान है सब ते अलग छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे।
मित्रांनो आमचं औषध पुन्हा संपलेलं आहे आणि आम्ही पुन्हा परत औषध तयार करण्यासाठी चाललोय. तर चला औषध तयार करूया परत एकदा. या मित्रांनो, या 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 लवकर, या लवकर. हे औषध इथपर्यंत मारले, असं काहीतरी मार्किंग पाहिजे म्हणून आता मार्किंग करायला आलोय मी परत. मित्रांनो आमचं मार्किंग आहे असं. चला आता मार्किंग केलेलं आहे, आता औषध तयार करूया. या मित्रांनो, फायनली आमचं सगळं तणनाशक मारून संपलेलं आहे आणि तणनाशकचं पंप आम्ही असं ठेवत नाही, ते सगळं स्वच्छ करून ठेवतो. आणि म्हणून मी आता हे स्वच्छ धुतोय, म्हणजे धुतल्यानंतर आपल्याला ह्याच्यात दुसरं औषध घालून दुसऱ्याला मारण्यासाठी हे आपण उपयोग करतो. आम्ही स्वच्छ धुवून काढतोय. या पाईपमध्ये पण राह राहू नये म्हणून आम्ही चालू करून हे सोडतो, म्हणजे हे पा पाणी बाहेर चाललेलं आहे आता. आणि आपण उरलेलं पाणी हे असं टाकून देतोय. परत मित्रांनो याच्यात आता चांगलं पाणी घालून परत एकदा धुवून घेणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो पंप स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता दुसरं औषध घालून मारायला तयार आहे. ते सगळे धुवून घ्यावं लागतात, कारण आपल्याला दुसरे औषध हे औषधचं माप आहे आणि या माप सगळं धुवून घ्यावं लागतंय. ते सगळं धुवून घेऊन आपण आता पंप पॅक करू. मित्रांनो फायनली माझं औषध मारून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय परत पुढं, कारण पुढच्या ह्याच्यामध्ये औषध मारायचं आहे अजून. बघूया आता पप्पा काय म्हणतात, त्याला औषध मारायचं आहे की नाही मारायचं. आता पप्पाच्या म्हणण्यावरून पप्पा म्हटले तर औषध मारायचं, नाही म्हटलं तर नाही म्हणायचं. आपण चालूय आता पाणी पाजवण्यासाठी. आता पप्पा घरी जाणार आहेत, त्यानंतर मी एकटाच पाणी पाजवणार आहे. आमच्यासोबत कॅमेरामन पण राहील, म्हणजे मला सोबत कॅमेरामन पाहिजे इथं, त्यामुळं पप्पा जाणार आहेत आता घरी, त्यांचं काहीतरी काम आहे. तर त्यामुळं चला पुढचा व्लॉग कंटिन्यू करतो असंच. तर बघत राहा मित्रांनो असंच, आणि व्हिडिओ जसं बघताय तसं लाईक करत जा मित्रांनो, म्हणजे मला तुमचा सपोर्ट पाहिजे आहे असंच. मित्रांनो लाईक करा एक व्हिडिओसाठी.
मित्रांनो, आता आम्ही प- एका शेतामधलं झालेलं आहे पाणी पाजून आणि फवारणी पण झालेलं आहे आणि दुसऱ्या शेतामध्ये आम्ही पाणी चालू करून ठेवलेलं आहे आणि पाणी अशा प्रकारे चालू केलेले आहे, एकदम सात सरी सात आठ सरीला लावलेले आहे. आणि आता आम्ही चाललो आहे जेवण करण्यासाठी. मग जेवण करूपर्यंत म्हणजे पूर्ण पाणी होत नाही, मग परत मी येणार आहे जेवण केल्यानंतर. मी चाललो आहे घरी. चला मित्रांनो, जेवण करून परत भेटूया तुम्हाला. अं, जेवायला चाललो आता मी घरी. मी आणि आमचा कॅमेरामॅन दोघं पण चाललो जेवायला. मग जेवण केल्यानंतर भेटतो मित्रांनो मग तुम्हाला.
शहर से अच्छी मेरे गांव दी गली है, मेरे गांव दी।
मित्रांनो, मी आता पोचलोय घरी. आता आंघोळ करणार आहे. आंघोळ केल्यानंतर जेवण करतो. जेवण केल्यानंतर त्यानंतर मी परत जाणार आहे शेतामध्ये. जे पाणी चालू चालू करून आलोय परत जाणार आहे. पहिल्यांदा आंघोळ करून जेवण करणार आहे. जेवण केल्यानंतर परत जातो मी. नमस्कार मित्रांनो, आंघोळ पण झालेले आहे, जेवण पण झालेले आहे. आता मी परत तयार झालो आहे शेताला जाण्यासाठी. चला आम्ही शेताला जाऊया आता परत. कॅमेरामॅनला बघतो उठलाय काय, मग कॅमेरामॅनला घेऊन आम्ही शेताला चाललोय.
शहर वाले कहते गांव में रखा ही क्या है, यहाँ ताजी हवा ठंडा पानी पेड़ों की छाया।
मित्रांनो, मी पोहोचलोय आता शेतामध्ये. गाडी इथं लावलोय, तर चाललोय आता. जाता जाता आता परत काय झालेलं आहे इथं इथं शेजारच्याने पण पाणी चालू केलेलं आहे. आपल्याला जायला रस्ता नाही आहे. हे बघा, आता त्यातच उडी मारत जावं लागणार आहे आपल्याला. चला मित्रांनो, आता बघूया आपल्याला आपल्या शेतात पाणी किती झालेलं आहे किती नाही. आम्ही चालू करून गेलतो, एक सात आठ सरीला लावून गेलतो. आता बघूया आपण किती झाले, म्हणजे अजून किती पाणी पाजवायचं आपल्याला राहिलेले ते बघावं लागणार आहे. आता बघूया आपण किती राहिले. आणि का मित्रांनो, हे औषध लावायला लागले, हे सगळं तंबाखू त्यांचंच आहे. आणि आता कशाचं कशा प्रकारचं औषध मारायला लागलाय तुम्ही काका?
हे तंबाख ते जिजिकी पडायचं नाही.
ते ते वेगळेच व्हायला लागलेत म्हणून त्यांनी काहीतरी औषध मारायला लागलेत, ते मला पण माहीत नाही. पण काका म्हणतात तर काहीतरी जिगी पडते म्हणायला लागलेत. तर जिगी म्हणजे तुम्हाला काहीतरी माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा मला, बघू मला पण कळेल. मित्रांनो, मी आता पोहोचलो शेतामध्ये आमच्या. आता पाणी कुठंपर्यंत आलंय ते बघा मित्रांनो, इथंपर्यंत पाणी आलेलं आहे सध्या. दिसत असेल तुम्हाला इथंपर्यंत पाणी आलेलं आहे. अजून हे पण आलेलं आहे इथंपर्यंत. आमचा बिल्ली बर्डी कधी झोपलेलाच असतो मित्रांनो, तो काय काम करत नसतोय. तर सगळ्यात जास्त असं झालेलं आहे, आम्ही या सरीला जास्त पाणी सोडलं होतं आणि हे सरी मागं राहिले आणि त्या सरीला कमी पाणी सोडलं होतं, ते सरी सगळ्यात पुढं आहे. मित्रांनो, कसं तर करून आमच्या सिक्युरिटी गार्डला आम्ही कामाला लावलेले आणि तो आता सध्या उभारलेला आहे आणि ते बघून मला जास्तच आनंद झाला. आणि सध्या तर पाणी मी एका सरीला लावलेलं आहे आणि लवकरात लवकर पाणी कडेपर्यंत येईन. कडेपर्यंत येऊपर्यंत मला तर काही कामच नाही, तोपर्यंत मी इथं सावलीला बसणार आहे निवांत.
मित्रांनो, विषय असा झाला आहे की आता वाजलेत संध्याकाळचे चार. तर चार वाजल्यामुळे आज आम्ही पाणी चालू होतं. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की सकाळपासून मी दाखवतो तुम्हाला पाणी पाजवतोय. आणि आता पाणी कसं झालेलं आहे, लाईट गेलेले चार वाजता. चार वाजता लाईट गेल्यामुळं आता आमचं राहिलेलं आहे अजून जे पाणी पाजवायचं आहे, अजून दोन सऱ्या राहिलेत आणि या साईडचं कडेचं सगळं तसंच राहिलेलं आहे. मग त्यामुळे आता लाईट गेल्यामुळं मी चाललो आहे घरी. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओला. आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मला तुमचा सपोर्ट पाहिजे. असंच सपोर्ट राहू दे मित्रांनो. आणि तुम्ही कमेंट करा म्हणजे मला कळेल की अजून तुम्हाला कसले व्हिडिओ बघायला आवडतील. हे बघा मित्रांनो, इथं असं राहिलेलं आहे, हे दोन कडेचे दोन सरी राहिलेत आणि हे जे कडेचं आहे हे सगळं तसं राहिलेलं आहे. आता उद्या सकाळी लाईट येतील परत नऊ साडेनऊ वाजता, मग त्यावेळेस आम्ही परत मोटर चालू करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मी आभार मानतो. चॅनलवर आला आहे तर व्हिडिओ पूर्ण बघून जावा, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. बाय बाय मित्रांनो.